मामी माझ्यासाठी हळदवालं दूध गरम करून घेऊन आली आणि मला सांगितलं, हे घ्या, पिऊन घ्या जल्दी जल्दी आणि तुझा अडसडपणा दूर कर आणि परत काम सुरू कर. मामीचा चेहरा खूप चमकदार आणि ताजा होता. ते मोकळे बाल, लाल होठ, आत्ताच आंघोळ करून आली होती. तिचे वय चाळीस होतंय, पण ती जणू पस्तीस वर्षाची आहे असं वाटत होतं. मी नाश्ता करायला गेलो तेव्हा त्यांनी मला जास्त खायला दिलं. मी त्यांना सांगितलं, मला एवढं सगळं नका देऊ. त्यांनी मला सांगितलं, तुला याच्यापासून जास्त शक्ती भेटेल आणि तुला तर खूप मेहनत करायची आहे. मी त्यांच्यासमोर बघितलं आणि बोलू लागलो, मामी, तुमचं म्हणणं काय आहे? तुम्ही कुठली मेहनत माझ्याकडून करणार आहेत आणि तुमचा बोलण्याचा अर्थ काय आहे? मग तिने सांगितलं, मित्रांनो, मी खूप वर्षानंतर माझ्या बाबाकडे गेलो होतो. तिकडे खूप थंडीचं वातावरण होतं. तिथं गेल्यानंतर कुठल्याही माणसाचे हातपाय थंडीमुळे थरथर करत होते. घरात दोन परिवार होता, एक लहान मामाचा आणि एक मोठ्या मामाचा. लहान मामा मास्तर होता, त्यामुळे ते दुपारी शाळेत जायचे. घरात दोन मामी आणि त्यांचे दोन लहान मुलं होते. मोठ्या मामीचं नाव मीनाक्षी होतं. ती सकाळी लवकर उठून चुलीवर सगळ्यांसाठी नाश्ता बनवायची. माझा मोठा मामा आणि त्याचा मुलगा दोघी रशियामध्ये राहत होते. ते थोड्या दिवसांसाठी इथे येत होते आणि मीनाक्षी मामी ही आता एकेचाळीस वर्षाची होऊन गेली होती. लहान मामीचं नाव सोनल होतं. ती पस्तीस वर्षाची होती. मीनाक्षी मामी थोडी तब्येतमध्ये होती आणि सोनल मामी पतली आणि खूप सुंदर होती. मी माझा सामान वरच्या रूममध्ये टाकला होता आणि मी माझ्या बॅगमधून रुमाल आणि कपडे काढले होते आणि तेवढ्यात मीनाक्षी मामी आली आणि ती बोलू लागली, राकेश रुमाल लवकर सुकवणार नाही आणि तुम्ही तुमचे कपडे काढून द्या, मी कपडे धुवून टाकते. मी त्यांना बोललो, ठीक आहे. त्यानंतर ते तिथून निघून गेले. वरती चार रूम होते. एका रूममध्ये मीनाक्षी मामी राहत होती आणि खाली सोनल मामी, मामा आणि त्यांची मुलं राहत होते. मी कपडे काढून दिले आणि रुमाल गुंडाळून घेतला. जेव्हा मीनाक्षी मामी आली तेव्हा मी माझे सगळे कपडे त्यांच्याकडे देऊन दिले. मामी बोलू लागली, हे पण काढून द्या ना. मी त्यांना बोलू लागलो, मामी असं का बोलताय, मी नाही देणार. तेव्हा मामी माझ्याकडे बघितलं आणि बोलू लागल्या, तुमच्या पाठीवर हा कसला डाग आहे? मी त्यांना सांगितलं, माहीत नाही. आणि ते जवळ येऊन बघू लागले आणि बोलू लागले, हा तर नखाचा निशाण आहे. आणि हसू लागले आणि बोलू लागले की मुलगा आता भारी मजामध्ये वाटत आहे. मी त्यांना बोलू लागलो, नाही मामी, असं काही नाही आहे. मग मामी बोलू लागले की वयाने काही फरक पडत नाही, हाच तर टाइम राहतो मजा मारायचा आणि या वयात मजा मारून घ्यायची. माहीत नाही नंतर कोण कसं भेटतं, त्यामुळे आता मजा करून घ्यायची. एवढं बोलून मामी तिथून निघून गेले. मी अंघोळ केली आणि कपडे घातले. खाली गेलो तेव्हा सोनल मामी बोलू लागली, आता खाऊन घ्या, मग तुम्ही बाहेर फिरायला जायचं. मी खाऊन बाहेर फिरायला निघून गेलो आणि संध्याकाळी घरी आलो. संध्याकाळी मी जेवायला बसलो आणि सोनल मामीने मला जेवायला दिलं. मामीकडे माझी नजर गेली आणि मी मामीला बघू लागलो. तेवढ्यात सोनल मामीने मला बघितलं आणि साडी वरती केली आणि बोलू लागले, अजून काही हवं आहे का? काय हवं असेल तर सांगा. मी जेवण करून थोड्या वेळ बाहेर फिरायला निघून गेलो आणि रात्री घरी आलो. मी रात्री सगळ्यांसोबत बसून गप्पा मारू लागलो आणि मी सगळ्यांसाठी सामान आणलं होता, तो मी एक एक करून सगळ्यांना दिला. मी दोघे मामींसाठी साडी आणली होती, मामासाठी कपडे आणले होते आणि मुलांसाठी चॉकलेट घेऊन आलो होतो. आणि मग आम्ही सगळेजण बसून गप्पा मारू लागलो आणि थोड्या वेळात मी माझ्या रूममध्ये झोपायला गेलो. रूममध्ये गेल्यानंतर मी मोबाईल बघू लागलो आणि मी माझ्या मैत्रिणीला मेसेज करू लागलो. आणि वरती मीनाक्षी मामीच्या रूम होता, त्यांच्या रूमचा दरवाजा बंद होता. थोड्या वेळात मीनाक्षी मामी माझ्यासाठी दूध घेऊन आले आणि बोलू लागले, घ्या दूध पिऊन घ्या आणि झोपून जा. मी त्यांना त्यांच्या हातातून दुधाचा ग्लास घेतला. तेवढ्यात ते बोलू लागले, हे खजूर पण खाऊन घे आणि दूध पण पिऊन घे, आज खूप थंडी आहे, त्यामुळे हे खाल्ल्याने तुमच्या शरीरात गरमी राहील. मी त्यांना बोलू लागलो, खजूर खाल्ल्याने काय गरमी लागते का? तर ते बोलू लागले, हो, तुमचे मामा पण खजूर खाऊनच झोपतात आणि ते एवढ्या थंडी थंडीच्या वातावरणमध्ये पण गाडी चालवून घेतात. एवढं बोलून आम्ही दोघी हसू लागलो आणि मी त्यांना बोलू लागलो, तुम्ही पण प्या. तर मामी बोलू लागले, मी दूध पिऊन काय करू, मला कुठे गाडी चालवायची राहते. मी त्यांना बोलू लागलो, असं काही नाही, तुम्ही पूर्ण दिवस घरात काम करतात तर तुम्हाला पण प्यायला पाहिजे ना. तेवढ्यात मामी बोलू लागले की मला गरमी नाही पाहिजे, गरमीपासून मला नुकसान होतं आणि त्यांच्या डोळ्यात पाणी येऊ लागलं. मी त्यांना बोलू लागलो, काय झालं मामी, काय प्रॉब्लेम आहे का? ते बोलू लागले, काही नाही, सगळं बरोबर आहे, फक्त एकच प्रॉब्लेम आहे की मी एकटी राहते, माझ्याकडून आता एकटं राहिलं जात नाही. तर मी बोलू लागलो, आता मी आलो आहे ना, आता थोडे दिवस मी तुमच्यासोबत राहणार.
ते हसू लागले आणि बोलू लागले, राकेश, तू माझ्यासोबत राहणार तर मला खूप मजा येणार. मग मी दूध पिलं आणि ग्लास मामीकडे दिला. मग मामी तिथून निघून गेली. मग मी थोडा वेळ मोबाईल बघितला आणि पाणी पिऊन बाथरूमसाठी खाली गेलो. बाथरूमसाठी बाहेर जावं लागत होतं. मी बाथरूम करून घरी येत होतो तेव्हा मी माझ्या मामाच्या रूमच्या खिडकीजवळ पोचलो. तेवढ्यात मला थोडा आवाज आला आणि मी समजून गेलो होतो. मी विचार करत वरती माझ्या रूमजवळ गेलो आणि हळूच दरवाजा बंद केला आणि माझ्या डोक्यामधून ही गोष्ट जात नव्हती. या थंडीमध्ये दोघीजण मस्ती करत होते आणि थोड्या वेळात हळूहळू माझा दरवाजा उघडू लागला आणि मी समोर मीनाक्षी मामी होती. ती बोलू लागली, काय झालं? मी त्यांना बोलू लागलो, काही नाही, मी बाथरूमसाठी बाहेर गेलो होतो. आणि मग मामी बोलू लागली, यावर्षी खूपच थंडी आहे. त्यांनी मला त्यांची शॉल दिली आणि बोलू लागले, ही शॉल तुझ्याजवळ राहू दे, मी सकाळी घेऊन येऊन घेऊन जाईल. शॉल अंगावर टाकली आणि मग मला मजा येऊ लागली. मी मामीला बोलू लागलो, मामी, मी खाली गेलो होतो तेव्हा मला मामाच्या रूमजवळ काही आवाज येत होता. मी समजून गेलो होतो की अशा थंडीच्या वातावरणमध्ये परिवारासोबत एकत्र राहण्याची वेगळीच मजा राहते. तेवढ्यात मामी बोलू लागले की हो, एवढ्या थंडीमध्ये परिवारासोबत एकत्र राहणं म्हणजे खूप मजेची गोष्ट आहे. मी त्यांना बोलू लागलो, तुम्ही जास्त टेन्शन नका घेऊ. तेवढ्यात मामी बोलू लागली, मला एकटीला राहायला अजिबात आवडत नाही, पण मी हे कुणाला सांगू? मी त्यांना बोललो की तुम्ही घरात सगळ्यांना सोबत बसून बोलणं करून घ्या. तेवढ्यात मामी बोलू लागले बोलले की रात्री तुम्हाला अजून आवाज येणार. तेव्हा मी मामीला बोलू लागलो, तुमच्या आज रात्रीचा काय विचार आहे? मी खाली गेलो होतो तेव्हा खूप आवाज येत होता. तेवढ्यात मामी बोलू लागले, बदमाश, कुणाची वाट बघत आहे? मग मी दादाचा दरवाजा बंद करून दिला आणि मग रूममध्ये येऊन रूम रूमचा दरवाजा बंद करून दिला आणि मी त्यांना बोलू लागलो की तुम्ही एकट्या कशाला राहतात? तेव्हा मामी बोलू लागली, काय करावं, मजबुरी आहे. मग आम्ही गप्पा मारायला चालू केलं आणि मग थोड्या वेळाने मी त्यांना बोलू लागलो, तुम्ही इथं झोपून जा, मी बाजूच्या पलंगावर झोपतो. तेवढ्यात मामी बोलू लागली की तुम्ही घाबरत आहेत का? मी बोलू लागलो, तुम्हाला आवडणार का हे सगळं? मामी बोलू लागली, हो, पण मी सकाळी लवकर उठून जाईल. मग मी त्यांच्याजवळ जाऊन झोपलो. मला भीती वाटत होती की कोणी बघणार तर काय म्हणेल.
आणि मी शॉल ओढून झोपून गेलो. मग मी मोबाईल बघू लागलो. मी रात्री खूप वेळपर्यंत मोबाईल बघत होतो. रात्रीचे दोन वाजले होते आणि मीनाक्षी मामी बाजूमध्ये एका साईडला होत होते. मीनाक्षी मामी इकडे तिकडे करत होती. मला वाटलं की ते जागे असतील. मी मामीला आवाज दिला. तेवढ्यात मामी बोलू लागले, काय झालं? मी त्यांना बोलू लागलो, तुम्हाला थंडी वाजत आहे का? का झोप लागत नाही आहे? ते बोलू लागले की खूप थंडी आहे. मी त्यांना बोलू लागलो की तुम्ही ही चादर घ्या. तर ते बोलू लागले, मी चादर घेतली तर तू कसा झोपशील? मी मामीला बोलू लागलो, माझ्यामध्ये खूप गरमी आहे. मग मामी हसू लागली. त्यांनी जे खजूर दिलं होतं ते थंड होतं आणि ते मी खाल्लं आणि मी आता खूप मूडमध्ये होतो आणि मी त्यांना बोलू लागलो, चादरमध्ये येऊन जा. मामी बोलले, ठीक आहे. मी त्यांना बोललो, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मजा करून घ्या. मीनाक्षी मामी बोलू लागली, तुम्ही येडे झालेत का? चादर त्यांच्या अंगावरून खाली सरकू लागली. मी मीनाक्षी मामीला बघितलं आणि मला समजलं की ते आता तयार आहेत. मी त्यांना विचारू लागलो. तेवढ्यात ते हसू लागले आणि बोलू लागले, मी केव्हाची वाट बघत होती. आता घरातली गोष्ट घरातच राहणार. आणि मी त्यांच्यावर प्रेम करू लागलो. मीनाक्षी मामी खूप सुंदर होती. मी त्यांना बोलू लागलो की तुम्ही खूप सुंदर आहेत आणि मी त्यांच्यासोबत खूप मस्ती करू लागलो. मस्ती करता करता आम्ही सगळं काही केलं आणि मी परत मामीला बोललो, मामी तुम्ही खूप मस्त आहेत. तेव्हा मामी बोलू लागले, अजून तर एकच वेळेस झालं आहे, अजून तर पूर्ण रात्र बाकी आहे. मी बोलू लागलो, ठीक आहे. मी तर पहिल्यापासून खूप मजेत होतो. मला खूप आनंद भेटत होता. मी त्यांना बोलू लागलो, अजून तर माझं पूर्ण झालं नाही आहे. तेवढ्यात मामी बोलू लागले, अजून तर पूर्ण रात्र आहे. आणि एवढं बोलून ते तिथून जात होते. मी त्यांना बोलू लागलो, कुठे जात आहेत? तर ते बोलू लागले, दोन मिनिटात येते मी. असं बोलून त्यांना एक तास होऊन गेला होता, तरी मीनाक्षी मामी अजून आली नव्हती. थोड्या वेळात मामी आली आणि ते थंडीने थरथर कापत होते आणि ते बोलू लागले, खूप थंडी आहे आणि पाणी पण बर्फासारखं झालं आहे. मी त्यांना बोलू लागलो, तुम्ही कुठे गेले होते? तर मामी बोलू लागली, मी हात साफ करायला गेली होती, त्यामुळे थंडी वाजत आहे मला. मी मामीच्या अंगावर चादर टाकली, पण मामीने चादर काढून टाकली आणि मामी तशीच झोपून गेली. मामी चार वाजेला उठले आणि त्यांनी मला उठवलं आणि सांगितलं, चार वाजले. मी त्यांना बोललो, हो. आणि ते तिथून निघून गेले आणि मी झोपून गेलो. मी सकाळी दहा वाजेला उठलो आणि गरम कपडे घातले आणि बाहेर जाऊन ब्रश करू लागलो. मग मामी हळदीचा दुधाने भरलेला ग्लास माझ्यासाठी घेऊन आले.
आणि मला सांगू लागले की लवकर पिऊन घे आणि नाश्ता करून घे. मी मीनाक्षी मामीकडे बघितलं. त्यांचा चेहरा खूप चमकत होता आणि ते खूप टवटवीत दिसत होत्या. त्यांचे खुले केस, लाल होठ, ते अंघोळ करून आले होते. असं वाटत होतं जणू ते आता पंचवीस वर्षाचे असतील. मी नाश्ता करू लागलो आणि सोनल मामीने मला बघितलं आणि मला अजून नाश्ता देऊ लागले. मी त्यांना बोलू लागलो, हे खूप जास्त आहे. तर ते बोलू लागले, एवढं तर बरोबर आहे, ते खाल्ल्यानं तुम्हाला शक्ती भेटेल. तुला तर आता रोज मेहनत करावी लागेल, त्यामुळे तुला जास्त खावं लागेल. मी त्यांच्यासमोर बघू लागलो आणि त्यांना बोलू लागलो, तुमचं म्हणणं काय आहे, कसली मेहनत करावी लागेल? ते बोलू लागले, काही नाही. दुसऱ्या दिवशी मीनाक्षी मामीला त्यांच्या आईकडे जायचं होतं, कारण की त्यांच्या आईची तब्येत खराब झाली होती. मामीने मामाला सांगितलं तर मामा बोलू लागले की तुम्ही दोघी जाऊन या, मला काम आहे. मग मी मीनाक्षी मामी सोबत त्यांच्या घरी गेलो आणि पुढे काय होणार ते पुढच्या भागात बघूया. आजच्या स्टोरीमध्ये एवढं आणि स्टोरीच्या पुढचा भाग ऐकण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला स्टोरी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. भेटू भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.